हाय मंडळी, बघा आजचा होता बेत चहाचा. चहा बनवला आहे मस्त, आलं अद्रक आणि काय म्हणतात हां वेलची वेलची अद्रक टाकून मस्त चहा बनवला आज. आणि आज बनवलं होतं पोहे खायचा बेत होता आमचा, पण मुलींची इच्छा होती की आज आपण मॅगी बनवूया. तर मी काय मग फायनली मुलींची इच्छा म्हणून मॅगीची तयारी घेतली. एकीकडं भाजीचं ठेवलं, चहात बघा साखर चहा पावडर वगैरे टाकून मस्त चहा उकळून घेतला. फायनली चहा होतच आला होता. काहीतरी काहीतरी कामं आठवत राहतात बघा. लेडीजला असं नाही आहे की बाबा बसले निवांत वेळ आहे, असं कधीच होत नाही. एकीकडं भाजी, एकीकडे चहा, एकीकडे दूध. मस्त चहा उकळला, त्यात थोडंसं दूध मिक्स केलं. दूध टाकून मग चहाला थोडं अजून उकळून दिलं. मग त्याच्यानंतर मग मुलींनी आणली होती मॅगी. मग मॅगी बनवायला कढई ठेवली, तेल टाकलं, त्याच्यात थोडे जिरे मोहरी. आज म्हटलं मसाला मॅगी करूया थोडीशी वेगळी, नाहीतर दरवेळेस मला नॉर्मल मॅगी आवडते, पण आज मग मुलींची इच्छा होती म्हणून मसाला मॅगी केली. मॅगीसाठी बघा मिरच्या टाकल्या, कांदा टाकला, मग थोडासा परतून घेतला. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकला आहे. आणि इकडं चहा तर उकळतच होता बघा, मस्त असा चहा उकळला होता, गरगरीत असा चहा झाला होता. आम्ही तर फक्त चाय lover आहे. कोणाला कोणाला चहा आवडतो बरं? असा मस्त चहा झाला की मग बरं वाटतं. आणि इकडं चालू होती मॅगीची तयारी. मस्त मॅगी बनवली, कोथिंबीर वगैरे टाकली आणि मुलांना दिली. मस्त त्यांनी खाल्ली, एन्जॉय केली. चलो बाय.